मी स्वतः लिहिलेलं भजन. आरं आरं पांडुरंगा. आरं आरं पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संग रखुमाई उभार. आरं आरं पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संग रखुमाई उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. आर आर पांडुरंगा भक्तासाठी तू युगे युगे विटेवरी उभार. आर आर पांडुरंगा भक्तासाठी तू युगे युगे विटेवरी उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले छान शिवले तुला झबार. तुझ्यासाठी शिंपीन झाले छान शिवले तुला झबार. आर आर पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संग रखुमाई उभार. आर आर पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संग रखुमाई उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. अग अग रखुमाई नको अशी घाई क्षणभरी तू उभा ग. अग अग रखुमाई नको अशी घाई क्षणभरी तू उभा ग. तुझ्यासाठी मी शिंपीन झाले छान शिवले तुला झगा ग. तुझ्यासाठी मी शिंपीन झाले छान शिवले तुला झगा ग. आर आर पांडुरंगा मूर्ती तुझी देते तो बक्ष संगे रखुमाई उभार. आर आर पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संग रखुमाई उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. आर आर पांडुरंगा टाळ मृदंगाचा डंका दंगा कंठी माळ मोतीर. आर आर पांडुरंगा टाळ मृदंगाचा दंगा कंठी माळ मोतीर. तुझ्यासाठी शिंपीन झाले शिवले तुला पंचा धोतीर. तुझ्यासाठी शिंपीन झाले शिवले तुला पंचा धोतीर.
आर आर पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संगे रखुमाई उभार. आर आर पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संगे रखुमाई उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. आग आग रखुमाई तुझी काचोळी लई लई भारी ग. आग आग रखुमाई तुझी काचोळी लई लई भारी ग. तुझ्यासाठी शिंपीन झाले शिवले तुला नऊवारी ग. तुझ्यासाठी शिंपीन झाले शिवले तुला नऊवारी ग. आर आर पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संग रखुमाई उभार. आर आर पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संग रखुमाई उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. भक्त तुझा शिंपी नामदेव मी तर त्याची बहीण खरी ग. भक्त तुझा शिंपी नामदेव मी तर त्याची बहीण खरी ग. तुझ्यासाठी शिंपीन झाले वस्त्र शिवले सारे भरजरी ग. तुझ्यासाठी शिंपीन झाले वस्त्र शिवले सारे भरजरी ग. आर आर पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संग रखुमाई उभार. आर आर पांडुरंगा मूर्ती तुझी देते शोभा संग रखुमाई उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. तुझ्यासाठी शिंपीन झाले माप घ्यायला दारी उभार. माझं भजन आवडलं तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. मला आवड आहे देवाचे वस्त्र शिवण्याची.